नाव सांगा आणि मी नितीन सुभाष शिंदे राहणारे एकले ते ही घटना जी घडली ती कशी घडली काय तुम्हाला फॉर्च्युनर पण आमच्या साइडनी पुण्या साइडला चालली होती आणि आम्ही मागण्या मागणे येत होतो तर फॉर्च्युनरला ओवरटेकला होता आणि त्या मुलाला उडवलं ते मुलं वर उचलून परत त्या गाडी उकडलं आणि त्यांनी काही उचललं वगैरे नाहीये त्यांनी गाडी साईडला गेली त्यांना आम्ही सांगितलं का तुम्ही गाडी इथंच ठेवा गाडी काय ते म्हटले आम्ही आमचं बघू त्याच्यामुळे मग ते निघून गेले लगेच ते निघून गेल्यानंतर पुन्हा काय ऑर्डर आउट केला त्याला मुलाला कसं नेलं हॉस्पिटल मग आम्ही अँब्युलन्सला फोन केला आम्ही स्वतः उचललं आणि नंतर सरकारी दवाखान्यात नेलं तुमचं नाव सांगतो नितीन सुभाष शिंदे सर नेमका हा अपघात कुठल्या स्पॉटला घडलाय अपघातात मृत्यू झालेले व्यक्तीचं नाव काय पुन्हा खेळ झालंय आणि त्याच्यामध्ये गुन्हा दाखल काल काल रात्री नऊ पंचवीस वाजण्याच्या सुमारास म्हणजे पुणे नाशिक जुना हायवे कळंबकडे जाणारा जो रोड आहे तिथे टर्निंग वरती एक मोटरसायकल आणि फॉर्च्युनरचा अपघात झाला त्याच्यामध्ये मोटरसायकल स्वार जो आहे ओम भालेराव हा एकोणीस वर्षाचा मुलगा मयत झालेला आहे आणि ज्या फॉर्च्युनरने धडक दिलेली आहे त्याचे चालक मयूर साहेबराव मोहिते म्हणून आहेत ते पुणे जिल्ह्यातच राहणारे आहेत ते ओव्हरटेक करत असताना पुणे बाजूकडून नाशिक बाजूकडे जाणाऱ्या मोटरसायकलच्या ट्रॅकवरती की रॉंग साईडला फॉर्च्युनर कार गेल्याने समोरच्या राईट साईडच्या हेडलाईटच्या बाजूचा कारची धडक होऊन त्याच्यात तो, जा, तो जागीच मृत्युमुखी पडलेला आहे त्यानंतर जे फॉर्च्युनरचे चालक आहेत यांनी पोलीस स्टेशनला येऊन अपघाताची खबर दिलेली आहे त्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे एपीआय कांबळे साहेब व त्यांचा स्टाफ घटनास्थळी जाऊन बघितलं आणि त्यानंतर त्या मृत व्यक्तीला जिवंत कि आहे किंवा मृत आहे याचा खात्री करण्यासाठी ताबडतोब अँब्युलन्स बोलवून तत्काळ त्याला उपचारासाठी मनसर हॉस्पिटलला रवाना केले होते त्यामध्ये डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलेले आहे त्याला हेड इंजुरी झालेली होती रक्तस्राव जास्त झाल्यानंतर जबरदस्त ऍक्शन झाल्यानंतर त्याच्यात तो मृत्यूपक्रिय पडलेला आहे तर त्याच्यामध्ये मनसर पोलीस स्टेशनला तीनशे चार दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आय पी सी सेक्शन खाली आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आरोपीला तपास पूर्ण करून चालू आहे आणि आरोपीला रिमांडसाठी मेरवान कोर्ट कोर्ट इथे हजर करण्यासाठी आमची टीम गेलेली आहे तपास या तपास चालू आहे याच्यामध्ये कोणाची चुकी काय पूर्ण तपास झाल्यानंतर आम्ही निश्चित त्या स्टेजला जाऊन आम्ही आपल्याला कळतो शॉर्ट